Manoj Jarange Patil मुंबईमध्ये आंदोलनाला बसलेले आहेत आणि आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या परिसरामध्ये आणि आझाद मैदानाच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मराठा समाज या ठिकाणी जमलेला आहे. काही विद्यार्थी देखील या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सामील झालेले आहेत. त्यांची मागणी काय आहे आणि त्यांची भावना काय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आलात, काय मागणी आहे?
आम्ही नांदेडवरून आलोय, नायगाव तालुका उसा. आमची मागणी एवढीच आहे की मराठा समाजाला आमच्या हक्काचं ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, जे की आमच्या हक्काचं आहे. अगोदर एस सी बी सी, अगोदर ई एस बी सी अशा प्रकारचं आरक्षण दिलं होतं, ते फसवं होतं, ते टिकणार नाही, जे आम्हाला माहिती आहे. आणि सकल मराठा समाजाला याची जाणीव आहे की ते टिकणारच नाही. बावन्न टक्क्याचं वरचं आरक्षण टिक घटनेनुसार टिकणारच नाही. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण हे ओबीसीतून हवंय, कारण आम्ही सुद्धा विद्यार्थी असल्यामुळे आम्हाला हे फसवं आरक्षण आम्हाला माहित आहे. अगोदर गेलं होतं, आमचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, आमची आमचे अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत, त्यामुळे आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे.
काय मागणी आहे?
काय नाही दादा, आम्हाला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हवं आहे. आम्ही खूप गरीब परिस्थितीतून येतोय. आमची जमीन पूर्ण आज अं, पाण्यानं, गोदावरी नदीकाठी आमचं गाव आहे, पूर्ण जमीन बुडून गेलेली आहे पावसामध्ये. आम्हाला बा- वडिलांना काय आमचे अं, शिक्षणासाठी पैसे भरू शकत नाही, त्यामुळं आम्हाला ओबीसी आरक्षणाची गरज आहे. आमच्यावर खूप अन्याय होत आहे. आमचं आज शिक्षण असून देखील आम्ही आज घरी बसत आहोत.
काय शिक्षण झालंय?
माझं बी एस सी थर्ड इयर चालू आहे.
वडील शेती करतात का?
हो.
बरं, पुढे काय काय अडचणी येतात शिक्षण घेत असताना?
अं, पुढे
इतर इतर प्रवर्गापैकी तुम्हाला काय अडचणी आहेत? आरक्षणामुळे कुठले तोटे तुमचे झाले?
तर आम्ही फीस भरू शकत नाही ना, त्यांना सवलती आहेत, आम्हाला सवलती नाही, आमच्यावर अन्याय होत आहे.
काय काय मागणी आहे?
मागणी हीच आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे सरकारने. का? कारण की मी स्वतः पोलीस भरती तयारी करतोय. माझं जवळपास दोन मार्कांचं आरक्षण होतं आणि माझ्या जे माझं मेरिट लागलं एकशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस मेरिट लागून माझं एकशे म्हणजे शेहेचाळीस होते मला, तर माझ्या वरचे त्यांना एकशे तीस वर लागले त्यांचे सिलेक्शन ओबीसी मधून मला. आणि फीस मध्ये पण तुम्ही सांगता माझं एमबीबीए चालू, एमबीए चालू, तरी पण तुम्हाला सांगतो फीस मध्ये जवळपास आम्हाला पर इयर वर एक लाख फीस आहे आणि त्यांना त्यांची पंधरा हजारच होती. का असं सरकारी मत का करायला पाहिजे? त्यामुळे सरसकट एक समान नागरिक कायदा करा किंवा मग मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे असं मला म्हणणं आहे.
काय भावना तुमची? काय मागणी?
मागणी ओबीसी मधून Maratha Arakshan पाहिजे.
काय शिक्षण चालू आहे का?
लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे.
कोणत्या गावून आले? बीड. आज जर या ठिकाणी जर निर्णय नाही झाला तर काय
दंगा होईल. जोपर्यंत jarange patil आम्हाला सांगत आहेत शांत राहा म्हणून, त्यामुळे आम्ही शांत राहत आहोत. नाहीतर दंगा होईल. आमच्या छातीवरती जरी गोळा झाडला तरी आम्ही मराठे मागे येणार नाही. आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.
बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून आहे.
पण तिथून समजा पोरं पण शिकत आहेत ना, त्यांचे मुलं ते समजा गरीब असतील ना, तर जरांगे पाटलांच्या इथं तब्येत जरी पण खालव खालवली ना, तर इथं दंगा होऊ शकतो.
तर आपण विद्यार्थी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांना काय अडचणी आहेत, त्यांना आरक्षण नसल्यामुळे कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय, ही त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणावर हलणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. ओके.